माझ्या प्रिय मित्रांनो, आज पाच जून, जागतिक पर्यावरण दिन. या विशेष दिनानिमित्त मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालचा निसर्ग, हवा, पाणी, जमीन, झाडे, प्राणी, थोडक्यात जे काही आपल्याला जीवनासाठी आवश्यक आहे ते सर्व. मानवाच्या वाढत्या गरजा आणि बेजबाबदारपणामुळे आज आपले पर्यावरण धोक्यात आले आहे. जंगलतोड, प्रदूषण, वाढते शहरीकरण यामुळे हवामान बदल, नैसर्गिक आपत्त्या आणि अनेक गंभीर समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागत आहे. आज आपण पाहतो की नदी नाले प्रदूषित झाले आहेत, हवा श्वास घेण्यायोग्य राहिलेली नाही, अनेक प्राणी आणि वनस्पती त्यांच्या अधिवासातून विस्थापित होत आहेत, तर काही प्रजाती तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर आणि भविष्यावर होत आहे. पर्यावरण दिन साजरा करण्याचा उद्देश केवळ एका दिवसापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्याला पर्यावरणाचे महत्त्व समजावून देण्यासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी प्रेरणा देतो. पर्यावरणाचे रक्षण करणे ही केवळ सरकारची किंवा मोठ्या संस्थांची जबाबदारी नाही, तर ती आपली सर्वांची, प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनात छोटे छोटे बदल करून पर्यावरणाचे रक्षण करू शकतो. झाडे लावा. जितकी शक्य असतील तितकी झाडे लावा आणि त्यांचे संगोपन करा. झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, हवा शुद्ध करतात आणि पर्यावरणाचे संतुलन राखतात. पाण्याचा जपून वापर करा. पाण्याचा अपव्यय टाळा. प्रत्येक थेंब महत्त्वाचा आहे. कचरा कमी करा आणि वर्गीकरण करा. प्लास्टिकचा वापर कमी करा. ओला आणि सुका कचरा वेगळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावा. विजेची बचत करा. अनावश्यक दिवे आणि उपकरणे बंद ठेवा. सार्वजनिक वाहतुकीचा वापर करा. शक्य असल्यास पायी चाला किंवा सायकलचा वापर करा. यामुळे इंधनाची बचत होईल आणि प्रदूषण कमी होईल. मित्रांनो, निसर्गाने आपल्याला भरभरून दिले आहे. आता वेळ आली आहे की आपण निसर्गाचे ऋण फेडावे. निसर्गाची काळजी घेतल्यास तो आपली काळजी घेईल. या पर्यावरण दिनानिमित्त आपण सर्वजण मिळून पर्यावरणाच्या रक्षणाची शपथ घेऊया. चला, आपल्या पृथ्वीला स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित ठेवण्यासाठी कटिबद्ध होऊया, कारण पर्यावरण वाचेल तर आपण वाचू.
जय हिंद, जय पर्यावरण. धन्यवाद.
माझ्या.